शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर आज रविवार, माझं चाललेलं आहे काम आणि खूप खूप छान छान फुलं पाहून फोटोज घ्यावं वाटलं म्हणून हे फोटो घेत आहे, व्हिडिओ काढत आहे. किती सुंदर बाग सजलेली आहे, एकाच पॉटमध्ये आहेत तर पूर्ण भरून गेलेला आहे. शोभा पूर्ण झाडाची वाढलेली आहे एकामुळे. तर चाललेलं आहे. मी आणखीन एका मुख्य विषयावर आज तुम्हाला मी बोलणार आहे, त्यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे पण फूल पहा किती छान आहे, पण नाजूक खूप असतं, थोडंसंही फांटीला पोहोचला मार की लगेच तुटून जातं. आता तुम्हाला मी मागचं सीन दाखवते. हे सर्व काम चाललेलं आहे, मिस्त्री लोक आलेले आहेत आणि पिल्लर घालत आहेत. आणि इथे पहा, आम्ही त्या दिवशी लावलेली मेथी आणि किती छान आलेली आहे. आणि ह्या भांड्या गमल्यामध्ये लावलं होतं आम्ही कोथिंबीर, ते काय आलं नाही, पण मेथी खूप छान आलेली आहे. तर चला मग आता घरी जाऊत आपण. घरी जाऊन मी तुम्हाला मी नाश्ता आज काय बनवला ते सांगते. रवा घेतला, पाणी घातलं आणि पंधरा मिनिट त्याला भिजवून ठेवलं. आणि दुसरीकडे मी नंतर चिवड्याचे मुरमुरे घेऊन ते पण पाण्यात भिजवून ठेवले पंधरा मिनिट. नंतर दोन्ही मिक्स करून वाटण करून घेतलं, त्याचं वाटून घेतलं चांगलं असं मिक्सरवरती आणि त्याचा पेस्ट बनवला. पेस्ट बनवल्यानंतर त्यामध्ये मी टाकलं बारीक चिरून गाजर, बारीक चिरून कांदा, टमाटर आणि मीठ, हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, जिरे पावडर, मसाला जो बी आहे आपल्याकडे ते सर्व घालून मी त्याचं चांगलं असं मिक्स केलं. त्याला ते मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर त्यात टाकले थोडंसं दही आणि खायचा सोडा आणि परत त्याला चांगलं असं मिक्स केलं. इकडे चटणीची पण तयारी केली. शेंगदाणे भाजून घेतले, डाळवा, तीळ हे सर्व भाजून घेतले, खोबरं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा केलेला होताच, कोथिंबीर, मीठ सर्व घालून त्याची पण चटणी वाटून घेतली मस्तपैकी. आणि चटणी झाल्यानंतर त्याला छानसा तडका पण दिला, म्हणजे त्याची टेस्ट आणखीन वाढेल म्हणून. आणि इकडे परत आप्पे पण घालायला सुरू केले, छान छान चांगल्या चांगल्या प्रकारे गोल गोल. बघावं आता उठतेत का आप्पे, काय होतंय. पूर्ण आप्पे घालायचं झाल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवलं, चांगलं त्याला शिजू दिलं. आणि इकडे चटणी पण वाटून तेल गरम करून तडतडीत त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून फोडणी दिली चटणीला, म्हणजे आणखीन टेस्ट त्याचा जास्त वाढेल. आता पाहावं आप्पे झालेत का. चटणी तर तयार झालेली आहे, आप्पे पण तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर आप्पे तयार झालेले आहेत, चटणी स्वादिष्ट. या तुम्ही पण नाश्त्याला. चला आता दुसऱ्या विषयावर बोलूया.
नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी आज एक खास विषयावर बोलण्यासाठी इथं बसलेली आहे की मला का हे विषय आपल्यासमोर मांडावं लागलं आज, कारण मला एक मैत्रीण भेटलेली होती आणि त्या मैत्रिणीला मी सहजच विचारलं की कशी आहेस, कारण खूप दिवसानंतर ती मला मैत्रीण भेटली होती. मग तिचं उत्तर काय होतं बघा. ती म्हणते, काहीच नाही, सर्व काही संपलं माझं, मी काय बरी नाही. मी म्हणलं का असं बोलतेस, काय झालं तरी काय? तर ती म्हणते आमचं सर्व संपलेलं आहे, माझे पती आणि माझ्यामध्ये डायव्होर्स झालेला आहे. मी म्हणलं असं कसं, सर्व तर ठीकच होतं ना, चांगलेच होतं ना तुम्ही दोघं. पण ती काय म्हणते की सगळ्यांना असंच वाटतं, कोणतीही गोष्ट एकदम होत नाही मॅडम, होता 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 होत असते. आणि हे खूप दिवसापासून आमचं चाललेलं होतं, खूप वर्षापासून, लॉकडाऊनपासून हे चाललेलं होतं आणि आत्ता फायनल झालेलं आहे. तर खरंच मला खरंच वाटलं की कोणतीही गोष्ट अचानक जीवनात कधीच घडत नाही, तर होता होता त्या गोष्टीचा स्फोट होतो, अंत होतो आणि असे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर असे परिणाम भोगावे लागण्याच्या अगोदर आपण आपल्या भावना कुठंतरी शेअर करायला पाहिजे. आपल्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो, काहीतरी प्रत्येक व्यक्तीच्या बरोबर काहीतरी काही घडतच असतं आणि सहन करण्याची शक्ती पण एक लिमिटमध्येच असते. आपण सहन करत गेलो, सहन करत गेलो, अन्यायाचा प्रतिकारच नाही केला तर मग शेवटी असा अनर्थ होणारच. आपण कुठंतरी कुठं असं माझ्याबरोबर होत आहे, असं ते करत आहे. आणि सर्वात म्हणजे नाते कसं जपायचं हे आता खूप खूप महत्त्वाचं आहे. नाते इतके संपून चाललेले आहेत ना आपले, आणि नातं कसं असलं पाहिजे, तिथे गेल्यानंतर आपल्याला नाते एकमेकासाठी ओढ पाहिजे, तिथे गेल्यानंतर आपल्याला आनंद मिळाला पाहिजे. नुसती त्यांची आठवणसुद्धा आली तरी आपल्या एकदम चेहऱ्यावर हसू उमटलं पाहिजे. नातं म्हणजे असं असतं. नातं म्हणजे असं नाही की आपण एकदम त्याचं नावसुद्धा काढू शकत नाही. आहेत नाते, नात्याला महत्त्व नाही. नात्यामध्ये जो रेशमचा धागा असतो ना तो महत्त्वाचा असतो. तो कसा आहे, रेशमचा आहे की नाही, ते सर्वांना ओढतो, तो धागा सर्वांना जोडून ठेवतो. असे नाते प्रेमाचे नाते असायला पाहिजे. तर हे नाते पती पत्नीचे असू शक शकते, भावा बहिणीचे असू शकते आणि आईवडिलाचे असू शकते. कोणतेही नाते आपले रिलेटिव्ज, आपले पाहुणे रावळे, सगळ्यामध्ये नाते जपणं किती अवघड झालेलं आहे. आपण काय घेऊन बसलेलो आहोत, आपण काय विचार करत आहोत आणि आपण कुठं जात आहोत हेच आपल्याला कळत नाही. आपल्याजवळ नातेच नाही तर आपण या जीवनाला काय अर्थ आहे सांगा. परवाच एक मी मृत्यू पण एकाचा पाहिला आणि त्यांच्या जर घरी जाऊन पाहिलं मृत्यूच्या वेळेस फक्त त्यांचे रिलेटिव्जमध्ये तेही फक्त दहा बाराच लोक होते आणि गल्लीतले तर कोणीच नव्हते. पहा तुम्ही, आणि याला काय काय नातं म्हणायचं? जीवन व्यर्थ आहे ना तुमचं. तुम्ही माणसं जोडायला शिका, अगोदर माणसं जोडायला शिका. बरोबर ना पैसा येणार आहे ना बरोबर काही संपत्ती येणार आहे आणि बरोबर ना घरदार येणार आहे, काहीच येणार नाही. अहंकार कोणत्या गोष्टीचा? आपलं नातं कसं असलं पाहिजे, आपलं जीवन कसं असलं पाहिजे, ह्यावरती थोडं तरी तुम्ही विचार करा.
आपण दुसऱ्याचा विचार करतो, ती बोललीच नाही, ती मला बोलवलीच नाही, मी कशाला जाऊ, आणि तिनं मला फोनच केले नाही, तिनं माझी विचारपूसच केली नाही. अशामध्ये ना आपण एकमेकाचा विचार करण्यामध्येच आपण नाते हरवून बसलेलो आहोत. ते नाही विचारले ना आपल्याला, आपण विचारलं तर काय हरकत आहे. आणि एखादी आपली चूक चूक झाली तर आपण क्षमा मागायला काय हरकत आहे. कुणाला जर एखादा फोन करून तू कसा आहेस, तू कशी आहेस, बरी आहेस का म्हणून आपण स्वतः विचारलं तर त्याच्यात काय हरकत आहे. कोणती एवढी मोठी चूक आहे सांगा बरं. तर हे नाही की त्यानेच आपल्याला फोन करावं, तेच आपल्याला विचारावं आणि त्यांचेच सगळी चूक असते असं म्हणणं पण चुकीचं आहे ना. कधी कधी आपण पण अहंकार सोडायला पाहिजे. आपल्याकडे सर्व काही आहे म्हणून आपण आकाशात उडायला लागलो आणि जमीनच आपण विसरून गेलो तर मग हे सर्व घडत असतं. कितीही आकाशात उडा, कितीही उडा आणि शेवटी तुम्हाला जमिनीवरच यायचं असतं ना. नातं म्हणजे जीवन म्हणजे कसं असलं पाहिजे, दोन्ही पायासारखं असलं पाहिजे. दोन्ही पाय कसं पुढचं पावलाला ना गर्व आहे की पुढे आहे म्हणून, आणि मागच्या पावलांना ना कमीपणा आहे की मागे आहे म्हणून. नातं कसं असलं पाहिजे, दोन्ही डोळ्यासारखं असतं. रडतात तर दोन्ही एकदाच रडतात, हसतात तर दोन्ही एकदाच हसतात, झोपतात तर दोन्ही एकदाच झोपतात. असं नातं असलं पाहिजे. आपण इथं बोललो, आपण इथं त्यांची आठवण केली की त्या तिथं त्यांना आपलीसुद्धा आठवण यायला पाहिजे. असं आपलं नातं असलं पाहिजे. नात्यामध्ये प्रेम असलं पाहिजे, नात्यामध्ये ओलावा असलं पाहिजे, नात्यामध्ये मवाळकी असलं पाहिजे, नात्यामध्ये मोह असलं पाहिजे. नात्यामध्ये आपलेपणा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कितीही तुम्ही नाते नाते म्हणा ते जुळत नाहीत. तर प्रपंचामध्ये, घर संसारामध्ये पहिलं आपलं काम नातेच जोडायचं असतं. तर ती मैत्रीण खूप रडून रडून मला सांगत होती की तिच्याबरोबर काय काय झालं, कसं कसं झालं. लॉकडाऊनपासून ती दोन तीन वर्ष सहन करत गेली, सहन करत गेली आणि ते पतीचा, तिच्या हजबंडचा मार खात गेली. आणि एकदा तर असं झालं की तिला पैसे दे म्हणायचं, तिला काही पण छळ करायचा आणि छळ करून करून तिचे शेवटी काय झालं बघा, क लोक मजबुरीचा फायदासुद्धा घेतात. तिचे आईवडील नाहीत, आईवडील वारले एकाच्या पाठीमागं एक, म्हणजे लॉकडाऊनमध्येच. मग त्याला भाऊ पण नाही, ती एकटीच, पण खूप प्रॉपर्टी तिला आहे. पण ते प्रॉपर्टी काय माझ्या नावानं कर, आणि सर्व भांडण म्हणजे काय असतं बघा, प्रॉपर्टी, पैसा ह्याच्यावरच असतं. दोन मुलं आहेत आणि ते प्रॉपर्टी माझ्या नावानं कर, आता आई वडील वारले ना आणि तुझे जे जे अकाउंट आहे ते माझ्या नाव, माझं नाव तिथं घाल. म्हणजे विश्वास नसल्यासारखं केल्यानंतर माणसाला किती चीड वाटते आणि किती कसं वाटतं ना. आणि कुणी घरी आलं, आता तिला एकटीला सर्व काम करायचं, मुलांना कुठं ॲडमिशन घ्यायचं, काय काय करायचं, सर्व कामं एकटीला करावं.
लागत असल्यामुळं सगळ्या लोकांना बोलावं बी लागतं बाहेर. मग तोच का आला घरी, तोच का तुला बोलला, तोच का त्या फोन केला, अशा कारणामुळं ते भांडण इतकं पेटलं आणि एकदम आग, भयंकर आग झाली. आणि दोघांनी निर्णय काय घ्यायचा, एकदम मनातून दोघांनी एकमेकाला काढूनच टाकलं आणि डायव्हर्सच करून घेतलं. म्हणजे मी म्हणलं थोडं तरी मला अगोदर सांगायची होतीस, मी तिच्या तुझ्या नवऱ्याला मी समजावलं असतं ना असं करू नको म्हणून, थोडंसुद्धा तू मला माझ्या कानावर का घातली नाहीस असं मी म्हणत होते. थोडासाही ना बुडत्याला ना तिनक्याचा आधार म्हणतात ना, कुठे गोष्ट जर बिघडत असली तिथं एखादा चांगला माणूस जाऊन काहीतरी चांगल्या चार गोष्टी सांगितलं ना तर कधी कधी त्याचा परिणामसुद्धा चांगलाच होत असतो. त्याचा काय परिणाम होतो हे सांगता येत नाही. आता माणसं दुष्ट असले तर मग ते काय कधी कधीही सुधरत नाहीत, कोणीश्वर येऊन सांगितला तरी सुधरत नाहीत. पण एखाद्या माणसाला कळतं की बाबा एवढे आपल्याहून मोठे माणसं आपल्याला येऊन सांगत आहेत तर याच्या मागे काहीतरी लॉजिक असेल म्हणून असंही कळतं. मी म्हटलं तू थोडंसंच मला कळवायची होतीस, मी आले असते घरी किंवा त्यांना घरी बोलवून घेतलं असतं. म्हणले नाही मॅडम, गोष्ट इतकी बिघडली इतकी बिघडली ना, तो रोज मारून मारून मुलापुढे मला मारून माझ्या हातापायावर वन वन उठून गेले. आणि एक तर असं झालं की रात्रीतूनच रात्री बारालाच मला त्यांना घरच्या बाहेर काढलं. माझे पासबुक, माझे कपडे, माझे सर्व सामान, माझे आईवडिलांना लग्नात दिलेलं जेही माझा संसार होता सगळं जिथल्या तिथं मी टाकून मॅक्सीवर मी घरच्या बाहेर पडले दोन मुलांना घेऊन. काहीच नव्हतं माझ्याकडे. आणि तेवढ्या रात्री मी कुठं जाऊ सांगा, तिथं जवळ रात्री बाहेर निघाले, इतकं मारला मला, पेट्रोल पंपपर्यंत त्यानं मला मारला. आणि मारत मारत मी बाहेर पडले. आता काय करावं काय करावं म्हणून एक पर्स होतं तिथं घरातलंच, तेवढंच तेवढं पर्स असं हातात घेऊन ती गेलेली होती. बाकी तिच्यामध्ये थोडे बहुत चार पाच हजार रुपये होते, बाकी काहीच नव्हतं. मग तिथं गेल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर दोन्ही मुलांना रात्री रात्रीची वेळ बारा वाजलेत, एक वाजले, तो कसा माणूस असेल, थोडीही त्याला कीव यायची नाही. एक स्त्रीला घरच्या बाहेर काढणं म्हणजे किती किती मूर्खपणाचं लक्षण आहे हे पहा, तुम्हीच पहा, विचार करा. मग तिथं जाऊन तिनं आपल्या कुणातरी, प्रत्येक माणसाला कुणीतरी कुणी चांगले माणसंही जीवनात असतात, असं नाही की आपला नवरा खराब तर सगळेच खराब. तर असं एखादा चांगला माणूस तिला अगोदरच ओळखीचा होता, त्याला फोन केला, त्यानं अगोदरच सांगून ठेवलेलं होतं की तसं काही झालं तर तू मला फोन कर. आणि तिला फोन केल्यानंतर मग तो आला आणि तिला त्याला फोन केली तिनं आणि तो आला आणि तेवढ्या रात्री गाडी घेऊन तो मुलाला तिला घेऊन आपल्या घरी घेऊन गेला. आणि तिथं घरी एक दिवस राहिली. मग नंतर एखादी रूम घेऊन थोडं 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 संसार साचवत गेली, मुलांना शिकवत गेली, मुलांना शाळेत घालत गेली. काहीच नाही, सामान नको, गॅस नको, भांडे नको, कपडेसुद्धा नको आणि जवळ चार पाच हजार आणि काहीच नको, एक मोबाईल. कसं करायचं सगळी कळायला पाहिजे त्या पुरुषा माणसांना.
तर तो सामान काय करतो, रूम किरायाची होती आणि तेवढं सगळं सामान घेऊन आपल्या तो गावी जातो आणि गावी गेल्यानंतर तो सगळं सामान बॉक्समध्ये भरून गावी नेऊन ठेवतो. आणि आता वेड्या वेड्यासारखं फिरत आहे, सगळीकडे सांगत फिरत आहे, ती असं केली, ती तसं केली, ब्लेम लावत आहे तिला. आता बघा, तिचं सामान घेऊन, तिच्या माहेरचं सामान, तिच्या आईवडिलाचं सामान किती कळकळा तो माणसानं घेतला. आईवडील नाहीत ह्या जगामध्ये, पण आईवडिलांना दिसतंय ना हे सगळं. आणि हे कळकळाच आहे ना एका मुलीचं. तिच्या माहेरचं सामान, तिच्या आईवडिलांना दिलेलं सामान, एकटी मुलगी म्हणून त्यांनी काय नाही दिलं होतं, स सगळं काही दिलं होतं. आणि तो सामान तिथं जाऊन ठेवला गावात. आणि आता जेवणं खाणं त्याची इतकी बंडाळ आणि तरा तरा तिची झालेली आहे. कोण देते जेवायला? दुसऱ्याच्या घरी आपण जाऊन सामान टेकवलं, आपल्या घरी टेकवलं, कुणाच्याही घरी टेकवलं, कुणीही असू द्या, आपले आईवडील असू द्या, आपले वहिनी असू द्या, भाऊ असू द्या, किती दिवस आपल्याला खाऊ घालतात सांगा? सगळ्यांना आपले आपले पती पत्नी कसे का असणार, ते पती पत्नीच असतात. ते काही का करणार, भांडण का करणार, चार भिंतीच्या मध्ये कितीही भांडण करा, शेवटी पती आपल्याला मदत करतो, पत्नी आपल्याला मदत करते. एकदा तरी पत्नीला कीव येते, एकदा तरी पतीला कीव येते आणि संसार हे चालतच राहतं. पण इतकं टोकाला जायचं म्हणजे इतका टोकाचा निर्णय घ्यायचा, शेवटी दोघांना पश्चाताप होणार ना. तर तिला तर पश्चाताप नाही, तिनं म्हणते मला माझ्यासाठी तर चांगलंच झालं मॅडम, मी खूप खूप सहन केले आणि मी आता अजिबात सहन करणार नाही, म्हणून मी हे सगळं निर्णय घेतला. आता मुलं शिकायला लागले चांगलं, मुलांना पण डिस्टर्ब होत होता, मुलं पण शिकत नव्हती, पण त्या पुरुषाचं इतकी हालत झालेली आहे ना, इतकी हालत, वेड्यासारखं फिरत आहे, कुणी जेवायला देत नाही, कुणी खायला देत नाही, त्याच्या अंगावर नीट कपडे नाहीत. आता हिचं हिच्याबरोबर राहताना हिरोसारखं राहत होता आणि आपण तर काही नोकरी करतच नव्हता, ही नोकरी करत होती, शाळेत टीचर होती, तिला पगार यायची आणि तिच्या पगारीवर तो ऐश करायचा एकदम. आणि त्यानं काहीतरी हे एजन्सी घे, ते एजन्सी घे, हे फायनान्स काढ, त्या फायनान्समध्ये जा, असलं काहीतरी इकडचं तिकडचं करत, हे आणून विक, ते आणून विक, छोटे मोठे असंच कामं करत होता. तिनं म्हटलं ठीक आहे, असंही केलं तरी मला काही हरकत नाही, मी जॉब करते ना, मी शिकलेली आहे ना, मुलं बघितलं तरी मला बस, एवढंही माझी मला मदत केलं तरी बस. पण तेवढंसुद्धा त्याला पचलं नाही आणि भयंकर असा करून बसला. आणि आता वेड्या वेड्यासारखं एकदम वेडा झालेला आहे. आता वेळ तिची अशी आलेली आहे की भक भीक मागायचीच वेळ आता आलेली आहे. कुणीच नाही, त्याचेसुद्धा आईवडील नाहीत आणि भाऊ भाऊजे किती दिवस घालणार आहेत त्याला. आणि सामान इथलं नेऊन तिथं पण टाकलेलं आहे. त्याच्या त्याला सर्वजण सांगितले, त्याच्या मुलीचे म्हणजे माझ्या मैत्रिणीचे मामा, त्याचे कोणीतरी मावशी, प्रत्येकजण असतेच ना, पण त्यांना काहीच त्याचा उपयोग झाला नाही. त्याचं सामान तरी दे, तिचं साड्या आहेत, तिचे कपडे आहेत, आज तिनं मुलांचे कपडे आहेत, एका कपड्यावर ते बाहेर निघालेले आहेत, पण ऐकला नाही. बघा किती म्हणजे दुष्ट माणसं समाजात असतात.
तर असं करू नये कोणीही, नात्याला जपलं पाहिजे. नातं काय असतं हे सगळ्यांना कळालं पाहिजे. तर ह्या गोष्टीचा मला खूप खूप म्हणजे तिचा वाईट वाटलं आणि ती आता म्हणत होती की या मॅडम माझ्याकडे, आता बघा मी कसं केलेलं आहे घर वगैरे, आणखीन या तुम्ही, मी तुम्हाला सर्व काही सांगते, असं ती म्हणत होती. तर मला जेवढी तिच्याकडून माहिती मिळाली तेवढंच मी सांगितले. आणि जनरल म्हणजे खरंच आपण नात्याला कुठंतरी विसरून चाललेलो आहोत. नाते कुठंतरी आपले दूर दूर होत चाललेले आहेत, चाहे पती पत्नीचे असू द्या आणि भावा बहिणीचे असू द्या, आई वडील आपले सर्व कोणतेही नाते, ननंद असो, मावशी असो, सर्व म्हणजे आत्या असो, कुठंतरी कुठं आपण हरपून चाललेलो आहोत या जीवनामध्ये. आणि हे नाते जपणंच आपल्याला अति आवश्यक असतं. नात्यामध्ये आपण गोडवा निर्माण करायचं आणि नाते जोडून ठेवलं ना आपण स्वस्थ राहतो. आपलं मस्तिष्क, ह्याचे कितीतरी फायदे आहेत. थोडंसं आपण फोनवर आपल्या जवळच्या माणसाला फोन केलं की किती बरं वाटतं ना. आपण जिथं मन हलकं करतो असे नाते आपण ठेवले पाहिजे सांभाळून. सर्व नाते आपण नष्ट करून बसलो तर मग कितीतरी रोगं आपल्याला ज जडतात आणि ते पैसे आपल्याला दवाखान्यात आपले रोगं ठीक करण्यासाठी घालावे लागतात. तर म्हणून स्वस्थ राहायचं असेल तर नाते जपा, नात्याला सांभाळा, एवढंच आजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं होतं. तर चला मग व्हिडिओ फार मोठा होईल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला, माझे विचार कसे वाटले, आणि तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा जर चांगला वाटला तर. नवीन असाल तर सबस्क्राईब करून आणखीन प्रोत्साहन द्या. तुमच्या कमेंटची मी वाट पाहणार आहे आणि चांगले चांगले कमेंट वाचून खूप खूप छान वाटतं. तुमचे चांगले तुमचे विचारसुद्धा मला खूप छान वाटतात. तर इथंच व्हिडिओ संपवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.